तालुक्यातील पाटोळे येथे माजी सरपंच मेघराज आव्हाड यांच्या नेतृत्वाखालील ग्रामविकास पॅनलला 7 जागा मिळाल्याने त्यांनी ग्रामपंचायतीवर निर्विवाद सत्ता मिळवली. त्यामुळे सरपंच निवडीतही त्यांनी सरपंच पदासाठी संगीता हंसराज आव्हाड तर उपसरपंच पदासाठी जिजा ज्ञानेश्वर खताळे यांचेच अर्ज दाखल केल्याने निवडणूक निर्णय अधिकारी पवार यांनी त्यांची अविरोध निवड घोषित केली. माजी सरपंच मेघराज आव्हाड यांच्या नेतृत्वाखालील ग्रामविकास पॅनलने निवडणुकीत 7 जागा जिंकून ग्रामपंचायतीवर निर्विवाद सत्ता मिळवली. त्यामुळे केवळ औपचारिक म्हणून सरपंच निवड बाकी होती. येथील ग्रामपंचायत कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी पवार यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडली. त्यात सरपंच पदासाठी संगीता हंसराज आव्हाड तर उपसरपंच पदासाठी जिजा ज्ञानेश्वर खताळे यांचे एक एक अर्ज दाखल करण्यात आले. त्यात संगीता आव्हाड यांच्या नावाची सूचना सुनील सांगळे यांनी मांडली तर जिजा खताळे यांच्या नावाची सूचना गीतांजली कराड यांनी मांडली. एक एक अर्ज असल्याने त्यांची अविरोध निवड घोषित करण्यात आली. बैठकीस मनोहर चकोर, गीतांजली कराड, मोहिनी खताळे, सुनील सांगळे, देविदास कराड, मनीषा खताळे उपस्थित होते. निवडीनंतर ग्रामस्थांच्या वतीने सरपंच, उपसरपंच व सदस्य यांचा सत्कार माजी सरपंच मेघराज आव्हाड यांनी केला. या प्रसंगी सोपान कराड, शिवाजी खताळे, गेनू खताळे, अरुण साळवे, विठ्ठल सांगळे, डॉक्टर आव्हाड, गोरख खताळे, आनंद खताळे, बाळू खताळे, सुधाकर कराड, बाबूराव कराड, निवृत्ती कराड, रामनाथ कराड, श्रीराम कराड, शिवराम आंधळे, रामनाथ आंधळे, शंकर आव्हाड, ज्ञानेश्वर खताळे, संजय कराड, लहानू खताळे, अरुण सांगळे, वाळीबा सांगळे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज ग्रामपंचायत पाटोळे येथे गेली 2 महिन्यापासून सुरू असलेली निवडणुकीची धामधूम, त्याचा शेवट अतिशय गोड आणि सर्व ग्रामस्थांच्या एक आनंदाचा क्षण असं म्हणावं लागेल. आज या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी पवारसाहेब, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक वाडी पापड यांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित सर्व ग्रामपंचायत सदस्य पाटोळे, निवडक काही ग्रामस्थ, अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी सरपंच, उपसरपंच या पदासाठी ग्रामपंचायत पाटोळे येथे निवडणूक पार पडली. या ठिकाणी सर्व सदस्यांनी सरपंच म्हणून सौ संगीता हंसराज आव्हाड तसेच उपसरपंच म्हणून सौ जिजा ज्ञानेश्वर खताळे यांची एकमताने निवड या ठिकाणी करण्यात आली. कुठल्याही प्रकारचा विरोधी अर्ज या ठिकाणी न आल्यामुळे हे दोन्ही उमेदवार सरपंच व उपसरपंच बिनविरोध घोषित करण्यात आले, असा निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी यांनी या ठिकाणी पंचायत येथे सर्वांसमक्ष दिला.
या निमित्ताने मी सर्व ग्रामस्थ, सर्व सदस्य या सर्वांचं मी माजी सरपंच या नात्याने सहर्ष स्वागत करतो व गावामध्ये शांतता राखण्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो. आणि भविष्याच्या काळामध्ये मागच्या 5 वर्षाच्या काळात असलेली विकासाची घोडदौड पुढील 5 वर्ष देखील अतिशय वेगाने सुरू राहील याची ग्वाही देतो आणि या ठिकाणी या नवनिर्वाचित सर्व सदस्यांना पुढील कामासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी संगीता हंसराज आव्हाड, ग्रामविकास सदस्य म्हणून माझी सरपंच म्हणून निवड झाली, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे आभार मानते.
जिजा ज्ञानेश्वर खताळे माजी उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे आभार मानते.
ग्रामविकास पॅनलचे सर्वांचे आदर्श असं नेतृत्व आदरणीय माजी सरपंच मेघराजी आव्हाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आलेले सर्व उमेदवार विजयी. त्याचप्रमाणे आज सरपंचपदी सौ संगीता हंसराज आव्हाड व तसेच उपसरपंचपदी जिजा ज्ञानेश्वर खताळे यांची निवड झाल्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन देतो. पुढच्या भावी वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा पण देतो.
आज आपल्या पाटोळे गावात सरपंच आणि उपसरपंच निवड झाल्याबद्दल सगळ्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि एकच सांगायचं आहे का, म्हणजे इतका मोठा अपेक्षित आम्हाला विजय नव्हता, त्या ग्रामस्थांनी आम्हाला इतका मोठा विजय दिला का असा, म्हणजे आमच्या वतीने आता एक मोठं ओझं टाकलेलं आहे, तर आम्हाला ते सगळ्यांच्या साक्षीनं ते ओझं आम्हाला पार करायचं आहे. सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यायचे सगळ्या ग्रामस्थांनी. एवढं बोलून म्हणजे जशा इथून मागं आम्हाला तो पाठिंबा दिला तो इथून पुढं पण ग्रामस्थांनी पाठिंबा दिला पाहिजे अशी माझी विनंती.
आपल्या गावातील नवनिर्वाचित ग्रामविकास पॅनलचे सरपंच व उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल पाटोळे ग्रामस्थांचे व नवीन नवनिर्वाचित सदस्यांचे हार्दिक अभिनंदन.
पाटोळे ग्रामविकास पॅनलचे विद्यमान सरपंच व उपसरपंच यांची नेमणूक झाल्याबद्दल सर्व गावाच्या वतीने व आमच्या पॅनलच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन.
पाटोळे गावच्या सरपंचपदी विराजमान झालेल्या सौ संगीता हंसराज आव्हाड व उपसरपंच जिजानानी ज्ञानेश्वर खताळे यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन.
पंचायतपदी ग्रामपंचायत सदस्यपदी सरपंचपदी निवड झालेल्या सौ संगीता हंसराज आव्हाड आणि जिजानानी ज्ञानेश्वर खताळे यांची निवड झाल्याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करते.
निवडून आलेले सरपंच आणि उपसरपंच तसेच सदस्य यांचे मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. माझं असं आव्हान आहे या नवीन सदस्यांना की मतदारांनी तुमच्यावर जो विश्वास टाकला, तुम्हाला भरघोस मताने निवडून दिलेले, तर मतदारांची एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही गावचा विकास केला पाहिजे. जर तुम्ही गावचा विकास केला नाही तर तुम्हाला मतदार विचारणार आहे का आम्ही तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही काय केलं 5 वर्ष? तर मतदारांची एवढीच अपेक्षा आहे, कृपा करून की तुम्ही 5 वर्षामध्ये गावचा विकास करून दाखवा.
उपस्थित सर्व ग्रामस्थांच्या वतीने आमच्या या ठिकाणी आज सरपंचपदी आमच्या वहिनी सौ संगीता हंसराज आव्हाड आणि उपसरपंचपदी जिजाबाई नानी खताळे यांच्या दोघींचे मी अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आपल्या गावचे नवनिर्वाचित सरपंच व उपसरपंच यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
माजी सरपंच श्री मेघराज भाऊ आव्हाड यांच्या कुशल नेतृत्वाखाली ग्रामविकास पॅनलचे नवनिर्वाचित सर्व सदस्य तसेच आत्ताच निवडून सरपंचपदी विराजमान झालेल्या सौ संगीता हंसराज आव्हाड आणि उपसरपंचपदी जिजा ज्ञानेश्वर खताळे उपसरपंच या सर्व सदस्यांचे तसेच उपसरपंच सदस्यांचे ग्रामस्थांच्या वतीने आणि माझ्या वतीने मी हार्दिक अभिनंदन करतो.
आता जे आव्हाड साहेब बोलले तेच मी बोलणार. कामाची पावती आहे, काम केलं तर महाआनंदाची गोष्ट होणार आहे, पुन्हा निवडून येणारच आहे. कामाची पावती पाहिजे, पावतीला किंमत आहे.
विद्यमान सरपंच माझी आमची वहिनी सौ संगीता हंसराज आव्हाड व उपसरपंच आमच्या गावचे कलेक्टर यांची आई जिजानानी ज्ञानेश्वर खताळे यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल आम्ही आमच्या गावच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करतोय. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतोय.
आज या ठिकाणी सर्व पाटोळे ग्रामस्थ उपस्थित असल्याबद्दल सर्वांचे हार्दिक अभिनंदन. आज आपल्या गावामध्ये सरपंच आणि उपसरपंच पदाबद्दल आज आपल्या गावामध्ये सरपंच आणि उपसरपंच पदाबद्दल जे निवडणूक झाल्याबद्दल सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. आपल्यासाठी ना जे सर्व ग्रामस्थांनी जे हार्दिक जी सहकार केला त्याच्याबद्दल सर्वांचं ग्रामस्थांचं मी हार्दिक अभिनंदन करतो.
बोलले बुवा कामाबद्दल तर जिडं परत मेघराज भाऊ हे कामं लागेल तेवढे होणार आहे, कामं काही कमी होणार नाही. कुठं शिल्लक असेल ती उणे भरून काढा आणि 7 कवर मिळणार आहे.
सरपंच संगीता आव्हाड आणि जिजा नानी यांना सर्व गावच्या वतीने हार्दिक अभिनंदन. आणि आमच्या तिघांचं बहुत कष्ट झालंय. तुकाराम आणि संतू आणि रंगनाथ रात रात फिरत होते तुमच्याकरता. तुम्ही आमच्याकडे लक्ष असू द्या.
आमच्या गावातील पाटोळे ग्रामविकास पॅनल माझी जाऊबाई संगीता हंसराज आव्हाड व माझ्या मैत्रिणीची वेईनबाई जिजाबाई खताळे यांचं निवडून आल्याबद्दल खूप खूप आभारी.